आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरली जाणारी काही इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. Please come in म्हणजे कृपया आत या. Please forgive me म्हणजे कृपया मला माफ करा. Please pack your bags properly म्हणजे कृपया आपली बॅग व्यवस्थित पॅक करा. Please sit down म्हणजे कृपया खाली बसून घ्या. Prepare lunch for kids म्हणजे मुलांसाठी दुपारचे जेवण तयार करा. Put your clothes properly म्हणजे तुमचे कपडे व्यवस्थित ठेवा. Put your socks out of the room म्हणजे आपले पायमोजे खोलीच्या बाहेर ठेवा. Put the clothes in washing machine म्हणजे कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाका. Read the newspaper headlines carefully म्हणजे वर्तमानपत्रातील बातमी काळजीपूर्वक वाचा. Read the sentence carefully म्हणजे वाक्य काळजीपूर्वक वाचा. Say something म्हणजे काहीतरी बोल. Shame on you म्हणजे लाज वाटायला हवी तुला. She loves bananas म्हणजे तिला केळी खूप आवडतात. Shut down the computer म्हणजे कम्प्युटर बंद करा. Shut the door म्हणजे दरवाजा बंद करा. Sit properly on the chair म्हणजे खुर्चीवर नीट बसा. Speak gently with elders म्हणजे मोठ्या माणसांशी हळू आवाजात बोलावे. Tell me the truth म्हणजे मला खरे सांगा. The sky is overcast म्हणजे आकाशात ढग जमा झाले आहेत. Thank you very much म्हणजे आपले खूप खूप आभार. There is nobody in the room म्हणजे खोलीत कोणीच नाहीये.
Think before you speak म्हणजे बोलण्या अगोदर विचार करा. This bag is very heavy म्हणजे ही बॅग खूप जड आहे. This is my own decision म्हणजे हा माझा वैयक्तिक निर्णय आहे. Tomorrow will be holiday म्हणजे उद्या सुट्टी असेल. Truth is always bitter म्हणजे सत्य नेहमी कडूच असते. Trust me म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव. धन्यवाद.